महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पाठिंब्याचं उपोषण किंवा आंदोलन होतं. आज सगळ्या जवळजवळ 36 आणि काही तालुक्यांमध्ये पण होते, पण जिल्ह्यात होते.
मला असं वाटतं की जे राजकीय पक्ष आहेत त्यांनी हा निर्णय केला पाहिजे की सरकारच्या नुसतं जनतेला कसं बरोबर घेता येते कोणता हा प्रश्न लढला पाहिजे. ते आता आवडलं थोडं नाही. वाईट गोष्ट म्हणून आता जेवढी ताकद लावता तेवढी लावली पाहिजे यांना.
माझ्या अंदाजाने सोमवारी बहुतेक राजकीय पक्ष एकत्र होतील या इथे.
सोमवारी
काल काँग्रेसची मिटिंग झाली, पण तिथं इंडिया अंडर जेवढे राजकीय पक्षाच्या सगळ्यांना एकत्र आणि हा विषय हातात घ्यावा ही चर्चा झाली.
त्याचा कार्यक्रम झाला पाहिजे. कारण नाहीतर काय होतं की इतकं पैशाचं धुमाकूळ म्हणजे किती धुमाकूळ, म्हणजे त्याच्यापेक्षा माझं म्हणणं आहे की हा कुठला भाग आहे? सरकारी तिजोरीतून भागीट करताय तुम्ही, स्वतःच्या खिशातून द्या ना कोण घेऊन येते त्या. सरकारी तिजोरीतून द्यायचं आणि म्हणायचं भाविक म्हणायचं आहे का? म्हणजे काय आहे ही गमती. आणि लोकांना बरं वाटलं, बरं वाटलं स्वाभाविक आहे, त्या चार पैसे कोण नको म्हणतात, पण त्या बाहेर कोण माहिती की फसवलं जाते. मला एका बाईने म्हण सांगितली, काही नाही सरकारने केलं म्हणा, देवीचं घेतलं आणि देवीला वावळलं. म्हातारी बाई म्हणजे मला काय मिळालं नाही, 60 वर्षाच्या पुढे म्हणजे काहीच नाही. पण म्हणजे त्यांनी त्यांना केलं म्हणजे काय, देवीचं घेतलं आणि देवीला वावळलं आणि म्हणतात मिळालं का तुला? म्हणजे सगळी इतकं त्याच उद्याची नाही, चर्चा न होता ते करतात. मला सर्वात धोका तो वाटतो, तुम्ही पार्लमेंटमध्ये हजर राहत नाही, पंतप्रधान पार्लमेंटमध्ये हजर राहत नाही आणि विषय चर्चा होऊ देत नाहीत. आणि परत बदनामी काय करतात की सहकार्य देत नाही, कामकाज चालू आहे. कामकाज चालू आहे म्हणजे काय, काय प्रकार?
सर्व प्रश्नांवर चर्चा होणार असं आधी जाहीर करतात संसदेमध्ये.
आता हे तावडे प्रकरण जे आहे ते खरं एक तातडीने वृक्ष मांडायला माणूस जाणार नाही. इतकं उघड लोकांनी फोटो काढून दाखवले काय काय.